हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
येत असतील तर लवकरात लवकर त्यांनी सहभागी व्हायचं आहे, कारण जास्त महिला असतील तर खूप छान गेम होतो, होम मिनिस्टर खेळ होतो, कार्यक्रम होतो आणि एक मनोरंजनात्मक खेळ होतो. ओके, सो आता कार्यक्रमाला सुरुवात करतो आणि दुसरी ओळख करून देतो, ही माझी सख्खी बायको. सख्खी बायको याच्यासाठी म्हणतो कारण नाटकात काम करतो, सुनीलला माहिती असेल, बऱ्याच नाटकांमध्ये बऱ्याच बायका माझ्या बायको असतात, म्हणजे अभिनेत्री असतात, ह्या खऱ्या जीवनातली सख्खी बायको. ओके, चला तिच्यासाठी पण जरा टाळ्या वाजवलं तर बरं होईल, कारण मला या 3 तासानंतर घरीच जाऊन तिचा चेहरा बघायचा आहे म्हणून. Okay, thank you so much. So आता गेम चालू करायचंय.
प्रियंका रुपेश पिलनकर.
हा, नाव ओळखा ना.
महादेवाचं वाहन नंदी, गणपतीचं वाहन उंदीर, रुपेशरावांच्या संसारात बांधील मी प्रेमाचं मंदिर.
कुठे मंदिर आम्हाला दाखवा कुठे ते. ठीक आहे, आतमध्ये. हा ठीक आहे, चला नाम बताइए आप.
संतोषी सोनी.
हाँ, आपने क्या बैंक का कर्ज भी लिया है क्या लोन लिया है? लोन नहीं लिया ना, तो हाँ स्माइल करो ना ऐसे. ओके, बताओ अभी.
सुनीता राहुल प्रजापत.
रजनी संतोष गमरे.
हा, गमरे काकींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. सीमाताईंच्या या मातोश्री आहेत. ओके, आता उखाणा घ्यावा. हा पहिल्यांदा सगळ्यांना सांगतो, हा माईक आहे ना, हा माईक तो अजिबात चावत नाही, त्यामुळे जवळ घ्यायचं जरा, जेणेकरून सगळ्यांना आवाज येईल. ओके,
नाव घे नाव घे सगळ्यांचा आग्रह, आग्रह सगळ्यांचाच. संतोषरावांचं नाव घेते, खेळ आहे पैठणीचा.
तिचं काय झालं जुळून जुळून, ठीक आहे, झालं एकदाच. हा हा, आप उखाना लोगे? नहीं, ठीक है. भोजपुरी में गाना गाओगे? ठीक है, चले.
सारिका सचिन बांदकर.
ओके, उखाणा घ्या चांगला.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, सचिनराव बसले दारात, जाऊ कशी घरात.
आता एवढंच जाऊ नका घरात, इकडे होऊन द्याल. मग सावंत, जिथे विषय गंभीर तिथे सावंत खंबीर. तुम्ही शेजारी शेजारी आहात, लक्षात घ्या. होम मिनिस्टर खेळताना बाबू जरा बाजूकडे. हा, होम मिनिस्टर खेळताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कायम. ह्याच्यानंतर पण तुम्हाला लक्षात घ्या. तुमचं नाव राहिलं. हा, वेट.
एक बॉटल दोन ग्लास, बादल माझे फर्स्ट क्लास.
बॉटल आणि ग्लास इथे भेटेल, गणपती चालू आहे. हा ठीक आहे. होम मिनिस्टर खेळताना, होम मिनिस्टर खेळते समय एक चीज ध्यान रखने का, कोणसी एक गोष्ट लक्षात ठेवायची, शेजारनी शेजारणीशी बाजूला उभं राहायचं नाही, मैत्रिणी मैत्रिणीच्या बाजूला उभं राहायचं नाही. का माहितीये? आपणच आपले घात करतात. बघायचंय बघायचंय, ठीक आहे, चला घ्या. डान्स करणे काय घ्या.
डान्स करो. जो डान्स नहीं करेगा उसको आउट हो जाएगा क्या? तो बच्चों लोग डान्स करो, बच्चों लोग. तुम्हाला पण बक्षीस दिलं जाईल का नंतर. चला, डान्स करायचा आहे. बघूया कोण वहिनी पहिला हा गेम जिंकतोय तो. नाही नाही, हसवलं हसवलं हसवलं. Very good, very good. अरे डीजेवाला तुमचंच आहे बघा. हा, अरे हा, चला, या नंबर का नंबर. चला या नंबर बोलने के बाद चला, एवढं पण नको. हा, 2 3 4. हा बाय, ये झाला फोन. हा ये, चलो आता याच्यामधून दोघं जण आउट होतील. हा, व्हेरी गुड. अरे बाय माझे, हा देना है, देना है पीछे. जिसके पास बलून रहेगा वो आउट. नीचे गिराने का है बलून, ऐसे नहीं देने का है. पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ. जिसके पास बलून रहेगा वो ऐसा नहीं देने का, ऐसे देने का. अरे अरे अरे, हाँ, ओ, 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 जिसके पास बलून है, जिसके पास बलून है, चलो आ जाओ भाभी. पकड़ा ही सांबार इडली इडली असं जरी केलं तरी आउट. ओके, चला 1 2 3 स्टार्ट. इडली सांबार सांबार. हा या, बघितलं कसं पटापट आउट होतात. मगाशी घ्यायला पाहिजे होतं ना. ओके या, आ जाओ भाभी, आ जाओ. अब आपका क्या होगा कालिया? हा जाओ, व्हेरी गुड. किती घाबरताय मैत्रिणी? मैत्रिणी कोण मैत्रिणी? हा खेळा खेळा तुम्ही. नाव काय तुमचं? कुसुम. पुढे काय? हा ठीक आहे, चालेल. 1 2 3 स्टार्ट. इडली इडली सांबार इडली चटणी नाही, चटणी नाही, इडली. हा असंच मस्त करतो. चला, इडली सांबार सांबार इडली इडली. हा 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 हा, येत होता हो की नाही? येत होता की नाही? हा उगाच नाही. हा असं केलं तरी आवड, जिंकलो असं केलं तरी आवड. हा इडली तर पातळ झालं तरी आवड. हा बरोबर. 1 2 3 स्टार्ट. इडली सांबार सांबार इडली इडली सांबार सांबार इडली इडली. हा आउट करू ना? नको, जाऊ दे जाऊ दे, नाही हा, इडली सांबार, इडली सांबार, हा सांबार. बरं, लय हुशार आहे ना, बापरे खतरनाक. चला इडली सांबार सांबार. हा असं चमचा येत होता, चमचा येत होता, तो चमचा आलेला. हा चला, हुशार असतात. हा चला, इडली सांबार, इडली इडली. हा या दोघींनी आता ना तेव्हा आउट करू नको नको नको, जाऊ दे. मग लहान मुलांचं मी ऐका, लहान मुलांना सांगितलं ना तर out. Okay, 1 2 3 start. Idli sambar sambar. हा या उगाच ना, या या या. चला आता गेम चेंज. Start out in. हा अरे बापरे, या ठीक आहे, ओके. चला अजून एक जण आउट, नंतर game change. Okay, 1 2 3 start. Out in in. हो हो, दोघी जणी आउट, दोघी जणी आउट. तुम्हाला आउट व्हायची लय घाई आहे. अरे बापरे, चला डन डन डन.
Hello, I love you. Hello, I love you बोलो. अरे तुम्हें बोल रही हूँ. अरे गेम में उधर ही से बोल रहे हैं.
हेलो, नमस्ते. ये आपकी धर्मपत्नी है जिनका आवाज आपने पहचाना नहीं है. सो आपको अभी घर पे आके समझ जाओ. Bye bye. देखो, ओके चला 1 2 3 स्टार्ट. असं रॅम्प वॉक, रॅम्प वॉक. गार्डन मध्ये चालू नका. हा गार्डन मध्ये चालू नका. अरे बापरे, लवकर संपवलं. गाडी हा चलो चालू करो. I love you बोल के चालू करो. कब तक आजकल आपके हस्बैंड खुश हो जाएंगे क्या, किसने मुझे I love बोला. या नाही नाही म्हणता यांना आउट व्हायचीच घाई, पण नाही नाही म्हणता फायनल मध्ये पोहोचले. चला चला, यस ओके या.
अतुल, सचिन, प्रशांत, राहुल, योगेश, नागेश, आशिष, संजय, बाजीराव, अजय.
करण, रुद्रांश.
झालं.
लक्ष्मण, रामजी, रोहित, राहुल, राज, राम, संजय, अजय, विजय, सुनील, अनिल, रुपेश, राकेश, रितेश, रोशन.
बस. रितेश, रुपेश, स्टार्ट.
ध्रुविक, ऋषी, रितेश, रुपेश, ऋषी, ऋत्विक, पियुष, प्रतीक, प्रियांश, तन्मय, सागर, अमित, अजय, तुषार, सुमित, प्रशांत, प्रियांश, कृती.
स्टॉप.
थर्ड नंबरचं एक किती काउंट झालं ते मी सांगते, ठीक आहे. आपल्याकडे 3 काउंटमध्ये बक्षीस मिळालंय, 14, 15 आणि 17. तर आता मला सगळ्यांनी सांगायचंय की 14 काउंट कोणाचं झालं असेल, गेस करा. ठीक आहे, ठीक आहे, बस बस. 14 काउंट झालाय नम्रता चाळके. आता सेकंड नंबर गेस करा 15 आणि 17 साठी. हा, संतोषी सोनी 15.
जोरदार टाळ्या वाजवून द्या.
आणि आपल्या विजेते आहेत दुर्वा पिळवकर. जोरदार टाळ्या.
दुर्वाताईंसाठी जरा जोरदार टाळ्या. शिवशंभो साऊंड लावायचा, साऊंड लावायचा, साऊंड मस्त येते. शिवशंभो मित्र मंडळ प्रथम होम मिनिस्टर आणि त्याचे विजेता झालेले आहेत दुर्वाताई. दुर्वाताई म्हणजे मिस्टर आले, मिस्टर आले, मिस्टर आले. या या होम मिनिस्टर करण्याचा योग मिळाला. सुनंदा ताईंचे पप्पा पण आहेत. काका नमस्कार. सो उद्या त्यांचा बक्षीस समारंभ होता कदाचित, पण मी नाहीये, माझा उद्या होम मिनिस्टर मालाडला आहे आणि परवा परत भांडुपला आहे तुमच्या. सो कार्यक्रम बुक आहे. सो आज मला खरंच छान वाटलं तुमच्या या विभागात शिवशंभो मित्र मंडळात प्रथमतः होम मिनिस्टर केलं. कसं वाटलं? तिघींनी जरा तोपर्यंत जरा मनोगत व्यक्त करा. तिघींनी सांगायचं, आपको बताना है होम मिनिस्टर खेलते समय कैसा लगा आपको? ओके, मुझे नहीं, आप इनको बताओ.
हाँ, बहुत अच्छा लगा है होम मिनिस्टर खेलते समय, बहुत मजा आया.
हाँ, सेकंड नंबर आया ना इसके लिए. चला आता फर्स्ट नंबर आला, त्यांना दुर्वाला यांना विचारूया कसं वाटलं.
खरंच खूप छान वाटलं. खूप वर्षानंतर खेळले मी, लग्न झाल्यानंतर खेळलंच नव्हतं एवढं. आणि खेळताना असं वाटलं फर्स्ट राऊंडला जाऊ दे, तर ते बोलले गणपतीचा राऊंड आहे.
त्यामुळे खरंच खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद शिवशंभो मित्र मंडळ यांना माझ्याकडून.
सांगा सांगा, कसं वाटलं?
नाही, खरंच छान वाटलं खेळून, मजा आली.
नाही, तो चावत नाही, माईक चावत नाही.
नाही नाही, मजा आली खूप. आणि मला वाटलं नव्हतं मी जिंकेल म्हणून, जिंकेल नाही, हरत आली आहे. खूप छान. म्हणजे अजून असतीत ना हे खेळायला तर अजून मजा आली असती.
हा, महिला
ए, मी नाही जिंकले.
थर्ड नंबर आहे, थर्ड नंबर आहे ना, ठीक आहे ना, थर्ड नंबर. अहो तुमचेच कार्यकर्ते मंडळ आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. थर्ड नंबर. चला, या तिघींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. जर हा, आणि मी सांगू इच्छितो, हा एक मिनिट, मी सांगू इच्छितो तुमच्या विभागात एकच मिनिट, जरासा आवाज कमी करा. तुमच्या विभागात तुमचा बर्थडे अँकरिंग कार्यक्रम असू दे, बर्थडे असू दे, अॅनिव्हर्सरी असू दे, बेबी शॉवर असू दे, कोणताही कार्यक्रम असू दे, कौन सा भी कार्यक्रम हो, होस्टिंग के लिए मुझे याद कीजिए. हर टाइप के एंकरिंग मैं करता हूँ. अभी मेरा कल मालाड में होम मिनिस्टर, बड़ा होम मिनिस्टर आपके हिस्से होम मिनिस्टर. परसों मेरा भांडुप में ही है, नाट्य शाळा नरदास नगर, वहां पे मेरा परसों है. कल मेरा मालाड में है. तो आपका कौन सा भी कार्यक्रम हो, बर्थडे हो, एनिवर्सरी हो, बेबी शॉवर हो, नेम सेरेमनी हो, वेडिंग सेरेमनी हो, आप एंकरिंग के लिए मुझे मेरा नंबर ले सकते.
एक पहिला प्रोग्राम होता महिलांसाठी आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठा प्रोग्राम येणार आहे आणि तूच येणार आहेस त्याच्यासाठी.
आता सेकंड नंबर ना, सेकंड.
बक्षीस भेटणार बोलले, जोरात नाचायला लागले. उद्या लाईव्ह स्क्रीन वरती बक्षीस दिलं जाईल, मोठ्या स्क्रीन वरती. वा.
राजशाही थाटात बैल आमचं जगतोया.
आणि इथे लहान मुलांनी इथे नाचायचंय, पण अजिबात दंगा मस्ती नाही करायचंय.
सादर केला त्याबद्दल दादाचे खूप खूप आभार. त्यांचा सत्कार मंडळाचे खजिनदार रितेश पिळणकर करतील. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, शिवशंभोच्या विघ्नहर्त्याचा.
मंडळाच्या कार्यकर्त्या रजनी गमरे करतील. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.